गावच्या सफेद बगळ्यासाठी आजचा सुंदर हा एक भाग. किती छान वाटतं ना, जेव्हा गावचा माणूस शहरात जाऊन देखील पुन्हा नव्याने गावात येऊन आपली शेती करायला लागतो, तेव्हा या बगळ्यांप्रमाणे त्याही माणसाला जगावंसं वाटतं. कारण यांचं दिसणं, यांचं चालणं, यांचं एकमेकांसोबतचं प्रेम किती सुंदर या बगळ्यांप्रमाणे आपलं आयुष्य असतं ना. ज्याप्रमाणे हे बगळे एकसोबत राहून आपलं आयुष्य हे कडेला नेत असतात, त्याचप्रमाणे आपलंही माणसाचं जीवन तसंच असतं. आपण कितीही दुःखी असलो तरी एखाद्या प्रसंगावर जाऊन आपण आनंदी होत असतो. या बगळ्यांप्रमाणे आपणही इतकंच निर्मळ असलं पाहिजे, जेणेकरून आपला स्वभाव, आपलं दिसणं, आपली बोली ही समोरच्याला आपल्याला आकर्षित करीत असेल. फार छान वाटलं आज गावाला येऊन. हे शेतात काम करणं जणू काही एक वेगळाच अनुभव आज मला अनुभवायला मिळाला. हे छानसे बगळे किती आनंदानं गोविंदानं एकमेकांसोबत राहून एक दुसऱ्यांचं पोट भरतात आणि या सुंदर अशा निसर्गाचा आस्वाद घेतात. खरंच जगायचं असेल तर आपण सर्वांनी नक्की गावाला या.